नमस्कार, बघूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी. बातम्यांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत. सालाबाद प्रमाणे यंदाही चैतन्य पब्लिक स्कूलचा वार्षिक क्रीडा महोत्सवास प्रारंभ. आज दिनांक 5 डिसेंबर 2024 रोजी चैतन्य पब्लिक स्कूलच्या वतीने वार्षिक क्रीडा महोत्सवाची सुरुवात करण्यात आली. सर्वप्रथम ग्रामदैवत कल्लेश्वर मंदिर येथून क्रीडा ज्योतीचे आगमन घेऊन प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी संस्थेचे चेअरमन डॉक्टर दशरथ काळे सर, त्याचबरोबर प्राचार्य शरद काळे सर, उपप्राचार्य VS Sarangi sir यांच्या अधिपत्याखाली या क्रीडा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी खो खो, कबड्डी, डॉजबॉल, धावणे, रिले, हस्ताक्षर स्पर्धा, निबंध स्पर्धा, फुटबॉल, रस्सीखेच, प्रश्नमंजुषा यासारखे विविध खेळातील लहान व मोठ्या गटातील खेळ घेण्यात आले. या सोहळ्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून शिरोळ पंचायत समितीचे माजी उपसभापती विद्याधर कुलकर्णी, व्यंकटेश्वरा पतसंस्था अब्दुल्लाटचे संस्थापक अध्यक्ष रावसाहेब पाटील उपस्थित होते. प्रशालेच्या वतीने प्रमुख मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे स्वागत सारंगी सर, प्रास्ताविक प्राचार्य शरद काळे सर व विद्यार्थी क्रीडा शपथ देण्यासाठी शालेय क्रीडा मंत्री विघ्नेश तांबे, तर आभार प्रदर्शन धुमाळ सर यांनी केले व सूत्रसंचालन प्राध्यापक सचिन बेलेकर सर यांनी केले. पाहूया प्रमुख मान्यवरांनी विद्यार्थ्यांशी साधलेला हा संवाद.
या ठिकाणी आम्हाला मार्गदर्शन असेल, तुमचं मार्गदर्शन असेल, हे एवढं मोठं ग्राउंड तुमच्या सगळ्यांच्या मार्गदर्शन आम्हाला उपलब्ध होतं आणि आम्ही त्याचा फायदा करून घेऊन ही मुलं रोज या ठिकाणी सराव करतात. तुमचं सातत्याने मार्गदर्शन असंच आमच्या ठिकाणी राहावं. तुम्ही आमच्या एका फोनवर या ठिकाणी आलात, या उद्घाटनाचा मान स्वीकारून या ठिकाणी उद्घाटन केलं, त्याबद्दल या संस्थेच्या या प्रशालेचा प्राचार्यांना तर तुमच्या ठिकाणी आभार व्यक्त करतोय. पुन्हा एकदा या
मार्गदर्शक या ठिकाणी उपस्थित असलेले आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय रावसाहेब पाटील नांगरे, आपल्या या शाळेचे सगळे शिक्षक, कर्मचारी आणि विद्यार्थी मित्रांनो, पहिल्यांदा तुम्हाला या क्रीडा महोत्सवाच्या निमित्तानं मी हार्दिक शुभेच्छा देतो. क्रीडा महोत्सव साजरा करण्यामागची जी कारणं आहेत, सांघिक भावना आपल्यामध्ये निर्माण व्हावी आणि आपल्यातल्या कलागुणांना वाव मिळावा. आपण एखाद्या स्पोर्ट्स किंवा एखाद्या सांघिक किंवा वैयक्तिक क्रीडा प्रकारामध्ये प्रावीण्य निर्माण करावं आणि आपल्या प्रावीण्याला वाव मिळावा, यासाठी खरं म्हणजे ह्या क्रीडा महोत्सवाचं आयोजन केलं जाते. आणि हे करत असताना या पुढच्या काळामध्ये सुद्धा या क्रीडा प्रकारांच्या सगळ्यात उपयोग आपल्याला पुढच्या आयुष्यामध्ये होणार आहे हे आपण प्रथमतः लक्षात घ्यावं. कारण सांघिक असू दे किंवा वैयक्तिक क्रीडा प्रकारामध्ये आपण जर प्रावीण्य मिळवलं तर पुढच्या काळामध्ये स्पर्धा परीक्षा असू दे किंवा तुम्ही प्रावीण्य प्राप्त केल्यानंतर अगदी कलेक्टर, डेप्युटी कलेक्टर असू दे किंवा तहसीलदारसारखी पदंसुद्धा या क्रीडा प्रावीण्यामध्ये ज्यांनी सांघिक असू दे किंवा वैयक्तिक याच्यामध्ये प्रावीण्य मिळवलंय अशांना शासनानं प्रदान केलेली आपण उदाहरणं आपण बघतोय. त्याच पद्धतीनं या चैतन्य शाळेमधनं सुद्धा त्याच पद्धतीचे विद्यार्थी तयार व्हावेत आणि पुढच्या काळामध्ये या शाळेचं नाव त्यांनी महाराष्ट्रात नाही तर भारताच्या नकाशावर आणावं अशा तऱ्हेची प्रार्थना या निमित्तानं करतो.
व आजचे उद्घाटक बंडोपंत कुलकर्णी, विद्याधर कुलकर्णी यांचं आमचं या क्रीडा मंडळाच्या पाहुणे म्हणून काय आमचं संबंध असेल आज, पण आमचं घरगुती संबंध फार मोलाचं आहे. आणि हे ऋणानुबंध कॉलेज चालू झाल्यापासनं आम्ही विद्याधर कुलकर्णी किंवा एक काळे परिवार सगळं आम्ही ह्या कॉलेजसाठी पुष्कळसं प्रयत्न केलं आणि त्यामुळं आजचा दिवस हे बघायला मिळायला लागलं आहे. 1972पासून ह्या क्रीडा मंडळाचं लाटेतलं हे क्रीडा मंडळ काय नव्हतं, इथं इंदुमती पायगोंडा पाटील यांच्या ग्राउंडमध्ये सामने भरत होते आणि ते सामने प्रेक्षणीय असं भरत होते की या आसपासच्या खेड्यातील लोक 3 दिवस बघायला येत होते.
पाहुण्यांच्या मनोगतानंतर कबड्डी मैदानात श्रीफळ वाढवून विद्यार्थ्यांना खेळ खेळण्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या व प्रत्यक्ष खेळास प्रारंभ करण्यात आला. या क्रीडा महोत्सवासाठी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले व हा उत्साह आज द्विगुणित करण्यात आला. आपण थेट दृश्य बघतोय फक्त Shivrajya News या चॅनलवरती. चैतन्य पब्लिक स्कूलच्या वतीने आज वार्षिक क्रीडा महोत्सव या ठिकाणी रंगत आहे. बघत राहा फक्त Shivrajya News.
आए थे हम एक रोज मेहमान बनकर, क्या थी खबर आपके घर के ही हो जाएंगे।
पर्दे पे जो रिश्ते निभाए हैं हमने, यूं आपसे भी सभी नाते वो जुड़ जाएंगे।
और हम क्या कहें आपसे, बस करने को आए हैं इकरार। आप जो हमको अपनाते नहीं तो बनता नहीं ये हमारा
चैतन्य परिवार।